खरंच टोल हवा की नको याबाबत दोन मतप्रवाह आहेत. आज आपण पाहणार आहोत टोल गरजेचा आहे की नाही याबाबतचा Special Report. टोल किती गरजेचा? चांगल्या रस्त्यांसाठी टोल आवश्यक. चांगला रस्ता, वेळेची बचत. टोल असावा की नसावा याबद्दल नेहमी चर्चा होत असते. राज्यातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर आपल्याला टोल भरावा लागतो. त्यामुळे खरंच टोल किती गरजेचा असा प्रश्न उपस्थित केला जातोय. उदाहरणच पाहायचं झालं तर mumbai पुणे एक्सप्रेसवेचं पाहू. या महामार्गावर आपल्याला टोल भरावा लागतो खरा, पण आपला प्रवास जलद व्हायलाही मदत होते. टोलमधून रस्त्यांची डागडुजी वेळेवर केली जाते आणि त्यामुळे चांगल्या रस्त्यांसाठी टोल गरजेचा आहे हे स्पष्ट होतं. Toll Tax बाबत पसरवण्यात येणाऱ्या अफवांबाबत झी मीडियाने एक मोहीम सुरू केली आहे. यासाठी आपण mumbai तील एक उदाहरण पाहणार आहोत. mumbai मध्ये होणारं ट्रॅफिक जाम आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे मुंबईकर नेहमीच हैराण असतात. त्यांना आता यापासून दिलासा मिळालाय तो अटल सेतूमुळे. CSMT ते JNPT नवी mumbai चं अंतर आहे 50 ते 55 किलोमीटर. CSMT ते JNPT साठी दोन रस्त्यांचा पर्याय उपलब्ध आहे. एक रस्ता वाशी मार्गे, टोल आहे 45 रुपये. वाशी मार्गे प्रवासाला वाहतूक कोंडीमुळे 1.5 ते 2 तासांचा वेळ लागतो. दुसरा रस्ता आहे अटल सेतू, टोल आहे 250 रुपये. अटल सेतू मार्गे 35 ते 45 मिनिटांमध्ये प्रवास होतो. ट्रॅफिकच्या संकटातून सुटका होते. टोल भरल्यानं प्रवासाच्या वेळेची बचत होते, वाहतूक कोंडीच्या त्रासातून सुटका होते. चांगल्या रस्त्यांसाठी टोल भरायला कुणाचीही ना नसते. कधीतरी आपल्याला टोलच्या रकमेचा भुर्दंड वाटत असला तरी वेळेची बचत होऊन त्याची परतफेड होतच असते. त्याकडे आपण लक्ष द्यायला हवं. त्यामुळे खऱ्या अर्थानं टाइम is मनी ही म्हण सार्थकी लागते. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.